शहरं गरिबांशिवाय चालू शकत नाही. अनेक अत्यावश्यक पण कमी पगाराची खडतर कामं, जसं की रस्ते झाडणं, रस्ते खोदणं, कचरा उचलणं, घरकाम, ड्रायव्हर, डिलिव्हरी बॉय, फेरीवाले, कोण करते ही कामं? भारताच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले, ग्रामीण भागातून आलेले स्थलांतरित. पण ते काय येतात? खायची प्यायची सोय नसते गावात, तर आपल्या मुलांसाठी, परिवाराच्या आयुष्यासाठी, त्यांच्या सर्व्हायवलसाठी ते लोक शहराकडे येतात. पण जेव्हा लाखो लोक एकाच वेळी शहरात यायला लागतात तेव्हा ते शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर तुटतं आणि तेच मुंबईचं झालं आहे. आणि मग तयार होतात खूप साऱ्या झोपडपट्ट्या. कुठे आहेत या सगळ्या झोपडपट्ट्या? Where are the slums in Mumbai? भारतातली नाही तर एशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी आहे आपल्याकडे धारावी. एकदा मी या मॅपवर दाखवतो. वर्ल्ड फेमस धारावी, झोपडपट्टीचा शाहरुख खान. तुम्हाला माहिती आहे त्याची साईज किती आहे? त्याची साईज आहे 2.47 स्क्वेअर किलोमीटर. पण तुम्हाला माहिती आहे धारावीसारख्या अजून किती मोठमोठ्या झोपडपट्ट्या मुंबई शहरात आहेत? या बघा, आम्ही दाखवतो. सर्वात पहिली चीता कॅम्प, 5 लाख स्क्वेअर मीटर. आता त्याच्यानंतर मानखुर्दची झोपडपट्टी 1.37 स्क्वेअर किलोमीटर. त्याला अगदी चिटकून Govandi 2.43 square kilometre. पुढे जाऊया. एवढी मोठी झोपडपट्टी धारावीच्या अडीच पट Asalpha 5.12 square kilometre. Jogeshwari East 1 square kilometre. ही गोरेगाव वेस्ट लिंक रोडवर Bhagat Singh Nagar 2.77 square kilometre. Malvani 1.39 square kilometre. Kurar village Malad East 2.69 square kilometre. Janta Nagar Poisar 0.4 square kilometre. आणि ही एअरपोर्ट जवळची झोपडी ही तर कितीतरी सिनेमामध्ये पण आपण बघितली आहे, 0.4 स्क्वेअर किलोमीटर. आता आपण एकदम साऊथ बॉम्बेकडे येऊया. ही बघा, नेव्हीच्या हेलिपॅडला चिटकून 50,000 स्क्वेअर मीटर्स. किती मोठी सेक्युरिटी रिस्क. अजून पुढे या, Back Bay depot 0.2 square kilometre, म्हणजे 2 lakh square metre. And that's not all. अशा बऱ्याच छोट्या मोठ्या क्लस्टर्स आपल्या मुंबईभर पसरल्या आहेत. जसं सुरुवातीला सांगितलं, 51%पेक्षा जास्त मुंबई झोपडपट्टी आहे. ही एक पॅरेलल मुंबई आहे जिकडे ड्रेनेजच्या शेजारी आणि गटारावर लोक राहतात. तिथे सरकारचं कुठलाच रूल आणि रेग्युलेशन चालत नाही, फक्त एक फुकट घर. आणि हे सगळं तर तात्पुरतं म्हणून सुरू झालं होतं, पण आज it's permanent, it's political and yes, it's profitable.
कोण राहतं या झोपडपट्टीत? Who stays in this slum? गरीब लोक. गरीब लोक तर राहतातच, पण नुसतं गरीब लोकांसोबत इकडे राहतात अनस्किल्ड लेबर आणि दुसऱ्या शहरातून आणि राज्यातून आलेले इमिग्रंट्स. आणि हो, काही वेळेला तर बेकायदेशीरपणे देशाबाहेरून आलेले इलिगल इमिग्रंटसुद्धा. पण हे तर फक्त वरवरचं आहे. यांच्यासोबत तिकडे खूप मोठ्या प्रमाणावर एक अंडरग्राऊंड इकोसिस्टम चालते. बरेच धंदे चालतात. ड्रग्स, इल्लिगल दारू बनवणं, प्रॉस्टिट्यूशन, काउंटरफिट म्हणजे duplicate goods, waste recycling racket, political violence करणारे गुंड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लँड माफिया. सरकारी, खाजगी आणि मोकळी पडलेली जमीन बेकायदेशीरपणे ताब्यात घेऊन तिकडे झोपडपट्ट्या बनवणं, सिस्टमला हाताशी घेऊन, आणि हे सगळं राजकीय कवचाखाली. हे सगळं इकडे ओपनली चालतं. ही एक पॅरलल ब्लॅक इकॉनॉमी आहे आणि ती अत्यंत पॉवरफुलही आहे. आणि दुर्दैवाने आपल्या समाजात ही खूप खोलपर्यंत रुजलीसुद्धा आहे. सार्वजनिकदृष्ट्या झोपडपट्टी म्हणजे फक्त गरिबांची वस्ती, पण त्यात कितीतरी क्रिमिनल ॲक्टिव्हिटी होतात. आपण फक्त त्याची कल्पना करू शकतो आणि त्यावरचे झालेले सिनेमे बघू शकतो.